Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे, चहा वगैरे घेतला आहे आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मी मस्त बटाट्याची भाजी बनवली आहे, कारण आता त्यांना पण रात्री यायला उशीर झाला, तर त्यांनी या भाजीपाला पण नाही आणला येतानी, कारण त्यांना 8 वाजले होते. मग परत थांबायचं यायचं, म्हटलं जाऊ द्या उद्याच आणा. मग म्हटलं चला आज बटाट्याची भाजी बनवू, खूप दिवस झाले बटाट्याची भाजी पण नव्हती झाली आणि भाजीला पण दुसरं काही नव्हतं. इथं होती शेपूची भाजी आणि ते पण म्हटलं सारखी सारखी भाजीच चालू आहे, पालकची भाजी झाली, शेपूची, कांद्याची पात, मेथीची भाजी हेच चालू आहे, त्यामुळे मग नाही केली. मस्त बटाट्याची भाजी केली आहे. आणि आता मी इथं आले ना तर चिकू लगेच इकडं होता, आता इकडे येऊन बसला. आधी मी इकडं वळलेली होती, तो माझ्या पुढं बसलेला होता, आता इकडं वळले, आता माझ्या परत तिकडून येऊन बसला. हे बा, आधी ना इथं होता जेव्हा मी इकडं तोंड करून बोलत होते, आता इथे येऊन बसला चिकू. आणि हे फुलं आज लईच छान दिसते, आज लईच आवडले मला, कारण थोडीशी डार्क वाटते आज, त्यामुळं मस्त दिसतंय. का बरं काय माहीत, पण मला या फुलांचं स्लो मोशन काढायला लई मज्जा वाटते. माझ्या ब्लॉगमध्ये बऱ्याच वेळा सारखं सारखं येते ते स्लो मोशन, पण भारी वाटतं यार. तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्कीच. हे रेड फुलं तर लईच क्यूट आहे, हे तर लईच जास्तच आवडते मला. हे बघा, मस्त अशी बटाट्याची भाजी बनवली मी आज. चला, मी आले होते रूम झाडायला, रूम वगैरे झाडली आणि मला आहे ना ह्या बांगड्या सापडल्या, आत्यांनी आणल्या होत्या, तर काचेच्या बांगड्या आहेत त्या, आणि मला लई इच्छा झाली त्या बांगड्या घालायची. मग मी 3-3 बांगड्या तर घातल्या, जास्त घालत होते पण त्या एकदा हातात गेल्या पटकन निघतच नव्हत्या, म्हटलं नको जास्त, परत फुटली लागली हाताला, तर थोड्याच घातल्या. काना पा किती मोठं बाड विस्तर घेऊन आलेला आहे. काना नाही घेऊन आला, कानाचे काका घेऊन आली केवढं मोठं.
आणावं लागतं, थंडी आहे.
आगो बाई, आगो बाई, थंडी वाजती.
तुम्हाला काय लागतं तरी बोलायला? का रे गुबी?
दादू आपलं सॉक्स पडलं, हे बाई, हे बघ कुठं होत. हा
गुबी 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 गुबी.
काना, काना काय करतो दादू तू? झोपी झाली तुझी? हा का करती? ओ दादू व्लॉगिंग करायची ना, आपण व्लॉगिंग स्टार्ट करेल ना. मग आम्ही दोघं ना इतकं मस्त व्लॉगिंग करतो ना की बस थोडा वेळच करतो बरं का, 1-2 मिनटं. आमचा मूड एवढा नाही राहत व्लॉगिंगचा, आम्ही फक्त 2 मिनटं व्लॉगिंग करतो, है ना दादू? दादू आता टीव्ही पायमध्ये व्यस्त आहे, कारण त्याला तिकडे टीव्ही दिसतोय, बंद करा का.
आता आता काय पाहिजे?
हा आता काय वाशी ना इकडं बाय, आपल्याला व्लॉगिंग करायची आहे, तरी त्याला वाटतंय का टीव्ही चालू होईना आता.
त्याला वाटलं चॅनल बदलावला.
काना हे बघ, हे बघ, हे बघ, काय रे काकी काय करते?
कोण कोण दिसतं? काका दिसते, काकी दिसतीये, दादू पण दिसतोय बर का, मम्मा पण दिसेल ना. इकडे या मम्मा, तुम्ही पण दिसशान बर का.
गारवा रे ग आजले, गारवा रे दादू.
ये बाई मम्मा पण आहे. मम्मा काय खाती रे? पेज खाती बाबा.
अरे ते टोपा तिकडे चालला.
मम्मा ए कुठू इकडे bye दर.
The, the, the,
चल आपण दोघांनी ब्लॉग काढायचा का
the.
दादू?
तो म्हणशील का की तुला एकदा फुटेज दिलं तर तू लगेच दरवेळेस कॅमेरा घेऊन माग माग लागली म्हणशील.
काय त्याला मज्जा वाटती है ना दादू? हा
डुमुक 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 डुमुक.
का ना? ए का ना, ये अशी मज्जा लागते त्याला.
म्हणून त्यांच्या खाली पोट दुखते.
पप्पा सोबत मजा नाही करणार मग कोणासोबत करेल का दादू?
पप्पा 2 मिनिटाचे.
म्हणून तो पप्पा आले रडायला लागतो. एक तर जांभळे देते हे काय असं
असे ढेकर देते जुनी माणसं.
जरा गावात ऐकू घ्यायला पाहिजे. त्यांना म्हणलं मला पहिलं मोबाईल आणून द्या ब्लॉगसाठी, तरच तुम्हाला चहा देईन. नाही चहा नाही, ते म्हणजे चहाच साय टाक. म्हणलं जर मला मोबाईल आणून दिला तरच तुमची चहात साय टाकीन, नाही तर साय मी नाही खाणार, कारण मला नाही आवडत. तर आमच्यासाठी इथे चहा टाकलाय. आमचा चहाचा टाईम झालाय चौघांचा. आता त्यांचा तर झाला होता, कोणतरी पाहुणे आले होते. रोज काय नवीन भाजी बनवायची हा मला प्रश्न पडतोय. तर आणि तीच तीच भाजी खायला सगळ्यांना कंटाळा येतोय. पालकची भाजी, शेपूची भाजी, मेथीची भाजी, पण ते कोणाला खायचंच नाही आहे. मेथीची भाजी तर आता कंटाळा आला आहे सगळ्यांना. मग म्हटलं काहीतरी नवीन बनवू. तर म्हटलं मस्त मेथीचे पराठे बनवू. तर आत्या मेथी कट करते बारीक बारीक आणि मी कांदा टाकते, ते कांदा कापते. तर रेसिपी पण तुम्हाला शेअर करते की आम्ही कसे पराठे बनवतो. तसं तर दीदी म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी ते जेव्हा पुण्याला होते तेव्हा बनवायचे ते नाश्त्याला वगैरे. आता इथं तर नाही बनवले अजून आम्ही. तर बघू कसे होता पराठे.
तर आज आम्ही करणार आहोत मेथीचे पराठे. वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत, जे की आम्ही यूट्यूबवर बघितले. आणि पहिले तर आम्ही वेगळ्या पद्धतीनं करायचो, म्हणजे मी तरी अजून इथं तर आम्ही केलं नाही, मी पुण्याला असताना करायचे. तर मग आज आम्ही बनवणार आहे. तर प्रिपरेशन झालेलं आहे. आणि श्रुतीताई काय काय करायचं जरा सांगता का?
रेसिपी एकटीची पण नाही, तिघींनी मिळून पाहिलेली रेसिपी. ती आत्यांनी पाहिली, मी पाहिली, दिदींनी पाहिली. आणि त्या तर पुण्याला होत्या तेव्हा वेगळी बनवायचे, म्हणजे डायरेक्ट मेथी पिठात पीठ मळून वगैरे अशी बनवायच्या.
मिक्स कर. हां.
पण आत्यांनी एक रेसिपी पाहिली की तिच्यात बटाटे उकडून आणि ते बटाट्याचं स्टफिंग त्याच्यात घालायचं, त्याच्यात पण मेथी मिक्स करून आणि ते स्टफिंग जसं आपण मेथीच्या पराठ्याला मळतो तसं पीठ मळायचं आणि ते स्टफिंग ते बटाट्याचं त्याच्यात घालून पराठा, आपण जो आलू पराठा करतो तसं पराठा करायचा.
हम्म. हम्म.
आता बघू कसे होत, आम्ही पण पहिल्यांदाच खाणार आहे. तर इथं मिरची, लसूण, जिरे हे सगळं घेतलं आहे. आता याची पेस्ट बनवते. तर याच्यात गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलं आहे आणि मिरची, लसूण वगैरे ते वाटण टाकलं आहे.
हिंग टाकायचा,
थोडासा हिंग टाकायचा आणि ओवा, मीठ.
ओवा टाकायचा.
तर इथं पीठ मळून घेतलं आहे आणि याच्यात कांदा, मेथी आणि लाल तिखट, हळद, धना पावडर, मीठ टाकलं आहे आणि त्याच्यात आता उकडलेले बटाटे टाकायचे. हे बटाट्याचं स्टफिंग ह्या पिठात भरून मग पराठा लाटायचा.
सारखी संपला.
जेवण करा बाबा, हो जायचं काय?
घरात लाईट नव्हती, दादा म्हणे लाईट आणा, लाईट आली तर आत्या म्हणे आता गॅस संपला, गॅस जोडा.
हा.
बाई चक्की दुपारच्या धरून चालू नव्हती होत, ती चालू झाली म्हणजे चक्की झाली तर आता गॅस.
एक गॅस जोडायला एवढी माणसं होती इथं.
नवीन स्किल अनलॉक झाला आज.
ओ, गॅस जोडायचं शिकले दादा.
आज गॅस जोडायला शिकलो मी.
ती कसं वडीत होता पुढचं उचल.
हा, काय शिकणं इम्पॉर्टंट आहे भाई.
शिकले ना ते आता.
प्रत्येक जण काय आईच्या पोटातून तुझ्यासारखं शिकून नसतं आलेलं.
बाबो.
परफेक्ट नसतं प्रत्येक जण. तू आणि तुझी मम्मी परफेक्ट आहे. तुम्ही दोघं अभिमन्यू आहे.
आमची जिरली म्हणा.
हा हा, आम्ही पळत्या बैलाच्या पुढे जाऊन उभे राहिलो.
चांगली चांगली धडक दिली तुम्हाला ना. हे बघा, हे असं बटाट्याचं स्टफिंग केलंय मेथी टाकून आणि हे पीठ.
बटाटे, कांदा, मेथी आणि परत थोडी थोडी मीठ, मिरची सगळं टाकायचं, हिंग हे सगळं टाकायचं परत.
हां,
ते पीठ कालवताना टाकायचं आणि बेटरमध्ये टाकायचं.
असं केलंय.
आणि आता हे पुरणासारखा हे करायचं, गोळा करायचा आणि त्याच्यात घालायचं.
आपण आलू पराठे करतो तसं.
आलू पराठे करतो तसं.
तर दीदी आता इथं पराठे लाटून घेत आहे. तर याच्यात ते स्टफिंग भरतील. चमचे देऊ का? आणि मग जसा पाहिजे तसा पराठा लाटून घ्यायचा. कशी होती आम्ही दोघीच टेस्ट करतो आधी, मग सांगतो कशी टेस्ट होती. तर आम्ही टेस्ट करून बघतो, एक पराठा झालाय. धरा,
हम्म.
छान आहे.
हम्म. छान आहे.
टेस्ट तर मस्त आली बरं का.
तू बाई सगळं त्यांच्याजवळ.
यांना आम्ही काही जेवायलाच बसून देईना, हे बसले होते पण.
मला नाही का धर्म संकटात टाकलंय. मम्मी म्हणती माझ्यापाशी बैस, बायको म्हणती
ए भाऊ,
अहो, आम्ही नाही म्हणलो बस आमच्या जवळ.
माझ्यापाशी उभा राहा.
माय पैसे नको बसू, तिकडंच बैस.
त्या बाय ऐकलं ना तू?
तुम्ही ताटल्या काय लागे, तुम्ही ताटल्या काय इकडे घेऊन आले दोन्ही पण?
माझ्यापाशी नको बसू, तिकडच बैस म्हणे. फक्त तुझ्यामुळं होतंय, आई आणि मुलामध्ये कलेश तुझ्यामुळं होत.
कुठे ते पनीर खाल्लं का वरती? नाही
म्हणजे
ब्रो थोडं जास्त टाका होतं ना त्याच्यात.
अहो ब्रो, त्याच्यात होत नाही.
ऐका ना,
थांबा ना तुम्ही, 2 पराठे जास्त खा ना, मी 2 पराठे टाकते ना. अगं पुरी हे असं किसून द्या मला इथं धर.
बरं तुम्ही हातात
दे मी काढ.
घेऊन काहून हिंडू राहिले बरं? मला समजा ना त्यांचं. कोणी काय घेऊन जाणार आहे ते पनीर? आणि तुमचे हे काय म्हणताय माहिती आहे का, त्या खिरीकालचा गॅस वाढवा म्हणे एकदाच.
नाही नाही,
ब्रो थांबा हो, थांबा, एक कुठं चाललं ते पनीर येड्यावानी चालू आहे या पोराचं तुम्हीच. आपलं तर डोकंच बंद पडलं.
मेथी प्लस आलू प्लस पनीर पराठा झालाय आता हा.
अजून किसा ना तिकडं कुठं पनीर
कारण डोकं लावायला आमचे हे behind the scene of paneer paratha. इकडं आम्ही याला जेवण सोडून कामाला लावलं आता, कारण त्यांनाच खायचा होता.
पनीर
आम्ही तरी काय करणार.
आम्ही मापत आमचं झालं होतं गरम गरम करून द्यायच्या हिशोबाने. हे मध्येच आले, नाही नाही आम्हाला पनीर खायचं आहे.
हा.
मग ते किसायला वगैरे टाइम जातोय ना, मग बाकीच्यांना गरम नाही जाते. मग आता आम्ही त्यांना म्हटलं तर वर किसा तुम्ही ना आमच्यासोबत जेवा.
हो ओ जेवशाल ना आमच्यासोबत? रुसले तुम्ही? इकडं पा, इकडं पा, रडू राहिले.
आज मला कळतंय जे बायको आणि आईच्या भांडणामध्ये त्या पुरुषांचं काय होत असतं.
बायको ऐका
काय किती बिचाऱ्यांच्यावर अन्याय होत असं. बळच चालू आहे बरं का गाई जात मला लोटायचं काम.
ते सगळ्या मालिकांचा सार आतापर्यंत पाहिलेल्या मालिकांचा सारचा जी जी शिकली ना तू,
भात गेलेला आहे
मी म्हणलं बाई याने दोन दोन पातेल्यात का म्हणून गरम केलं?
दीदींना आहे ना आत्ताचं पाणी ना लय बेचव लागलं, कारण झालं असं सकाळी. सांगा तुम्ही सांग.
म्हणजे माझ्यासाठी गरम पाणी राहतं सकाळी केलेलं, तर आहे ना मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं.
हां
आणि तू आहे ना कानाच्या आंघोळीसाठी म्हणजे कानाला
पुसायला
गरम फडक्याने पुसायसाठी पाणी गरम केलं आणि ते पाणी इथंच राहिलं,
मी वाटीत पाणी काढून घेतलं आणि बाकीचं पाणी इथंच राहिलं आणि ते होतं नळाचं पाणी.
ते तसंच राहिलं. आणि ते नळाचं पाणी होतं ना, आत्याला काय वाटलं ते पाणी यांनी उकळवलं दोघींनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी, आत्याने ते मिक्स केलं आणि
आता
मी म्हणलं याचं प्यायचंच पाणी, दोन्ही पातेल्यात प्यायचं पाणी. मग मी केले दोन्ही एकत्र.
आता ते पाणी डायरेक्ट मला प्यायला आलं.
जास्त सासबहू वाले सिरियल नका बघू तुम्ही.
हा हा देव माणूस
एका वाक्यात सांगायचं काय, आंघोळीचं पाणी पाजलं.
या दोघींनी. मग आत्या मला आता गरम पाणी करू राहिली.
हा.
आता हे काय चालू घे.
जाऊ आणि सासूचा पराक्रम.
कारण आम्ही देव माणूस मालिका पाहतो म्हणून.
ए, असं नको.
आम्ही नाही, तू.
लहानी जाव आणि सासूबाईंनी एकत्र मिळून.
आता मी यांना पण जॉईन केलंय ते मालिका पाहिलं.
हा, मी पण पाहते 2-3 दिवसापासून.
लहानी जाऊ आणि सासूने मिळून पाजलं आंघोळीचं पाणी.
नाही, काय ठेवायचं.
असं नाही, मोठ्या सुनेला पाच, तसं नाही, लहानी जाऊ आणि सासूने मिळून मोठ्या सुनेला पाजलं
एपिसोडचं नाव.
आंघोळीचं पाणी.
खाला.
खट्याळ सासू.
नाठाळ सून.
चॅप्टर.
हा हा, सासू नंबरी सून 10 नंबरी.
त्याचं वालं काय म्हणते? राहिलं का पोरगं, राहिलं पोरगं?